नमस्कार, आपण पाहताय आणि ऐकताय आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल. आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं मी गणेश तुकाराम शिंदे सहर्ष स्वागत करीत आहे. अमेडिया ही कंपनी पुणे येथील पत्त्यावर स्थापन केलेली आहे. पार्थ पवार आणि दिग्विजय पाटील हे दोघे या कंपनीचे भागीदार आहेत. या कंपनीत नव्याण्णव टक्के भागभांडवल हे पार्थ अजित पवार यांचं आहे, तर एक टक्का भागभांडवल हे दिग्विजय अमरसिंह पाटील यांचं आहे. आणि या कंपनीनं जी कोरेगाव पार्क पुणे शहरातील आहे, त्या तेथे असलेल्या बोटॅनिकल गार्डनच्या नजीकची चव्वेचाळीस एकर जमीन परवा नाममात्र किमतीनं विकत घेतली आणि त्या व्यवहारात स्टॅम्प ड्युटी पण चुकवली असा विरोधकांनी गदारोळ करताच आता या जमिनीचा व्यवहार रद्द क- करण्यात येत असल्याचं शासनानं सांगितलं असून मात्र त्या व्यवहारात ज्यांनी ज्यांनी ज्यांचा ज्यांचा सहभाग आहे, ज्यांनी ज्यांनी स्वाक्षऱ्या केल्या आहेत त्या सर्वांवर गुन्हे दाखल करण्यात आल्याची माहितीही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. आणि यात प्रमुख आरोपी म्हणून साहजिकच दिग्विजय अमरसिंह पाटील, मूळ राहणार तेर, तालुका धाराशिव, जिल्हा धाराशिव, सध्या हल्ली मुक्काम पुणे यांचा सहभाग आहे. म्हणजे अवघ्या एक टक्क्याची भागीदारी, पण जवळचा नातलग. त्यामुळं या प्रकरणात पार्थ पवार यांना वाचवण्यासाठी, अजित पवार यांची खुर्ची वाचवण्यासाठी बिचाऱ्या दिग्विजय अमरसिंह पाटील याच्यावर गुन्हा दाखल झाला असून एफ आय आर पण फाटला आहे. दिग्विजय पाटील हा त्याचे वडील कैलासवासी अमरसिंह बाजीराव पाटील यांच्याप्रमाणे सोशिक असावा असंच दिसतंय, कारण आपल्या उभ्या आयुष्यात अमरसिंह पंडित पाटील यांनी यांनाही सोशिकपणा स्वीकारावा लागला होता. मग ते तो कधी ज्येष्ठ स्वा स्वातंत्र्य बंध सावत्र बंधू डॉक्टर पद्मसिंह बाजीराव पाटील यांच्याकडून असो किंवा राजकारणात असलेल्या मेहुण्यांकडे असो, आणि तर त्याच ह्याच्यात त्यांनी त्यांचं जीवन यात्रा पूर्ण झाली आणि साधारण चारिक वर्षापूर्वी त्यांचं अकाली निधन झालं आहे. आणि अशीच काहीतरी स्थिती त्यांचे चिरंजीव दिग्विजय अमरसिंह पाटील यांच्यावर पण आलेली दिसते. लहानपणापासून आत्या खासदार सुनेत्रा पवार यांनी सांभाळ केल्यामुळं असेल किंवा कुठलं दुसरं काही असेल, दिग्विजय अमरसिंह पाटील हा त्या अमोडिया या कंपनीचा भागीदार म्हणून त्या त्याचं नाव टाकल्याच गेलं असणार आहे. आणि मग काही न करता एक टक्क्याचा का होईना भागीदार असल्यामुळं शासनानं अमरसिंह यांचे चिरंजीव दिग्विजय यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. आता या संदर्भात एक समितीची पण शासनानं नियुक्ती केली असून ही समिती एका आठवडाभरात अहवाल सादर करणार आहे. ही जमीन आम्ही परत करत आहोत अशा आशयाचंही अमेडिया कंपनीकडून पत्र महसूल विभागाला देण्यात देण्यात आलं आहे. मात्र यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तुम्ही जमीन परत करत आहात हे पत्र दिलं असलं तरी पण व्यवहार केला होता ना, त्यामुळं या व्यवहारासंबंधीची जी स्टॅम्प ड्युटी आहे ती एक्केचाळीस कोटी रुपयाची स्टॅम्प ड्युटी अमेडिया कंपनीनं किंवा त्याच्या त्या संबंधितानं शासनाला भरावी लागणार आहे हेही स्पष्ट केलं आहे. त्यामुळं आता पुढं काय काय होतंय, मग खऱ्या अर्थानं अजित अनंतराव पवार हे मंत्रिमंडळातून बाहेर पडतात की काय हेही सांग आज सांगता येत नाही, पण पुढचं काय सांगावं हेच आहे. मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी काल पत्रकार परिषद परिषद घेत आपल्या हत्येच्या कटाची सुपारी माजी कृषी मंत्री परळीचे आमदार धनंजय मुंडे यांनीच दिल्याचा सरळ सरळ नाव घेत आरोप केला आहे. त्यामुळे साहजिकच मराठवाड्यातील वातावरण, मराठवाड्यातीलच काय पूर्ण राज्यातील वातावरण ढवळून निघालं आहे. पण जे दोघं हत्येच्या कटासंदर्भात संशयित म्हणून जालना पोलिसांनी ताब्यात घेतले आहेत त्यातील एक संशयित हा मनोज जरांगे पाटील यांचा समर्थक असल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. मग खरंच मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांची हत्या करण्याचं कोणाचा इरादा आहे? कोणी या दोन तरुणांना आणि आता तपासात पुढे त्यांचे जे कोणी सहकारी पुढे येतील त्यांच्या त्याला साथ दिली आहे आणि त्यांना त्यासाठी खर्चाची रक्कम पण ठरविण्यात आली आहे, हा प्रश्न आहे. मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषदेत थेट नाव घेतल्यामुळं धनंजय मुंडे पण तसे पुढे सरसावले आहेत. त्यांनी आपण असलं कधी केलं नाही, मारहाण मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचीच मंडळी करतात, त्यांनी लक्ष्मण हाकेला मारलं, वाघमारेला मारलं अशी उदाहरणं देत मग धनंजय मुंडे यांनी या प्रकरणी ब्रेन मॅपिंग आणि ज्या काही या बाबतीतच्या तपा सत्यता पडताळणीच्या तपासण्या असतात त्या स करून आमच्या करून घ्याव्यात, मी त्याला तयार आहे. आणि मनोज जरांगेंनी पण त्या याला ना कुरकुरता ह्या टेस्ट द्याव्यात असं त्यांनी हे केलं आहे. तर यावर मनोज जरांगे पाटील यांनी पण आपण कुठल्याही याला तयार आहोत असं प्रतिउत्तर धनंजय मुंडेंना दिलं आहे. हे दो आता कुठ किती दिवस चालत राहणार, नेमकं यातून बाहेर काय येणार, याकडं मराठवाड्यासह सं सह संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहणार आहे, एवढं निश्चित. तुमच्या धनाला सुरक्षित आणि योग्य ठिकाणी ठेवायचं असेल तर ते तुम्ही Swaraj urban cooperative credit society limited, Barshi, जिल्हा सोलापूर या संस्थेतच ठेवा. संस्थेचा पत्ता मंगळवार पेठ, टेकरी टेकडी रोड, बार्शी, जिल्हा सोलापूर. तुमच्या ठेवीवर आकर्षक असं व्याज व्याजदर, ठेवीला विमा संरक्षण, तेही फक्त Swaraj credit cooperative society limited, Barshi येथेच.
तुम्हाला तुमच्या गरजांसाठी वेळेवर आणि तातडीनं कर्ज, मग ते घरासाठी असो, व्यवसायाला कॅश क्रेडिट असो, व्यवसाय वाढीसाठी असो किंवा मग वाहन खरेदीसाठी, एकमेव पर्याय Swaraj credit cooperative society limited, Barshi. तेव्हा न चुकता न विसरता योग्य ठिकाणी आणि योग्य संस्थेतच तुमचं धन सुरक्षित ठेवा. Swaraj credit cooperative society Barshi limited, Barshi, जिल्हा सोलापूर. धाराशिव जिल्ह्यातून जाणारा किंवा धाराशिव जिल्ह्यातील बराचसा भाग कव्हर करणारा सोलापूर धार दा तुळजापूर धाराशिव या रेल्वे मार्गासाठी राज्य शासनानं भरीव अशी निधी दिला आहे. तर नाही तर अतिवृष्टी आणि पूरग्रस्तांसाठी पण मुबलक अनुदान दिलेलं आहे आणि इतर विकास कामासाठी पण सरकारनं सढळ हातानं मदत केली आहे. त्यामुळंच धाराशिव जिल्ह्याच्या भारतीय जनता पक्षाच्या वतीनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा परवा मंत्र मंत्रालयात मुख्यमंत्र्यांच्या दालनात शाल, श्रीफळ, हार घालून सत्कार करण्यात आला. हा सत्कार मैत्री संघटनेचे उपाध्यक्ष, माजी राज्यमंत्री आणि तुळजापूर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी केला. यावेळी भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष, सोलापूर जिल्हा बँकेचे संचालक, सिद्धिविनायक परिवाराचे सर्वेसर्वा आणि भाजपचे जिल्हाध्यक्ष दत्ता कुलकर्णी, राज्य भाजपचे सदस्य आणि धाराशिव जिल्हा भाजपचे माजी अध्यक्ष नितीन काळे, दुसरे माजी अध्यक्ष <clears throat> Santaji Chalukya हे यावेळी उपस्थित होते. एकंदरीत असाच निधी जिल्ह्यासाठी आणि खेचून आणावा, नुसताच निधीची घोषणा कागदोपत्री नसावी तर प्रत्यक्षात निधी पण जिल्हा प्रशासनाकडं तो प्राप्त व्हावा याचीही या सर्वांनी काळजी घेतली पाहिजे. तेव्हा जो आकांक्षित अशा यादीत तिसऱ्या क्रमांकावर असलेला धाराशिव जिल्हा प्रगती करत राहील आणि आकांक्षित जिल्ह्याच्या यादीतून बाहेर पडण्यास मदत होईल हे नक्की. आपण आता इथेच थांबूया. तुम्ही आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.